ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज प्रश्न घेतला आहे की खूप मंडळीची तक्रार आहे की मी फोन घेत नाही अथवा फोनवर जास्त बोलत नाही, तुमचा फोन लागत नाही वगैरे वगैरे. तर तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो, आता तुम्ही नाराज होईलात हे मला मान्य आहे, पण मी थोडक्यात माझा दिनक्रम सांगतो. सध्या श्रावण मास चालू आहे. तर काय आहे की माझं कामकाज वाढलेलं आहे सध्या पूजापाठातलं. आता मला सकाळी लवकर उठावं लागतं, साडेतीनच्या दरम्यान तरी उठावं लागतं. त्यानंतर ज्या मंडळीने आपल्याकडे काही समस्यासाठी हे केलेले असतात, नोंदी केलेल्या असतात की आमची समस्या अशी आहे तशी आहे, मग त्याबद्दल त्यांनी नावं दिलेले असतात आपल्याकडे. तर ती कशासाठी की त्या मंडळींचं एक एक अनुष्ठान असतं आणि ते अनुष्ठान मंत्र अनुष्ठान असतं. ते ते मंत्राचं अनुष्ठान, मंत्र जप हे मला करावं लागतो. प्रत्येकाचा करावा लागतो, प्रत्येकाचा. जेवढ्यांनी माझ्याकडे नावं दिलीत ना त्यांचा मंत्र हा करावा लागतो मला. समस्यासाठी, ज्या समस्येसाठी त्यांनी माझ्याकडे नोंदवलं तो मंत्र मला पठण करावं लागतं, सिद्ध करावा लागतो, जेणेकरून त्यांची समस्या सुटेल याकरता. मग माझा टाइम किती, चार ते सहाच्या मधला काळ, तेवढ्या वेळात हे दोन तास मी देतो सकाळची. झालं. त्यानंतर माझं माझं वैयक्तिक असतं. कुठलं वैयक्तिक काम आहे की आता घरची एक पूजा असते, घरची पूजा असते. त्यानंतर दोन मंदिरातल्या पूजा असतात माझ्याकडे, तिथली गाभाऱ्यातली साफसफाई असते माझ्याकडे. ते साफसफाई करून पूजा करणे, त्याच्यात माझे जवळजवळ आता समजा एक एक किलोमीटर चालतो, ते चालणं, तिथून पुढे ते काम करणं, तर मला जवळजवळ साडेआठ नऊ वाजतात मला ते पूर्ण होण्यासाठी. आलं लक्षात? की त्यानंतर मग काय होतं की परत मला माझी वैयक्तिक काही गोष्टी असतात, समजा चहा पाणी असतं, खाणं थोडंसं, गोळ्या असतात, मला गोळ्या चालू आहे सध्या, शुगरचा आहे, डोळ्याचा प्रॉब्लेम आहे, ते काहीतरी बनवावं लागतं, तोपर्यंत ड्रॉप डोळ्यामध्ये सोडावं लागतो आणि थोडंसं एक पंधरा वीस मिनटं आत पडून राहावं लागतं. त्यानंतर थोडंसं काहीतरी खावं लागतं, काहीतरी गोळे खाण्यासाठी, एखाद्या वेळी खाणं बी होत नाही ते. आणि परत ते भांडे पडतात, ते मला साफ करावं लागतं. पुन्हा माझे कपडे असतात, कपडे धुणं, स्वतःचं काम करणं, साफसफाई करणं, ह्या गोष्टी पण असतात ना. मग थकतो मी सकाळी लवकर उठल्यामुळं. मग कधी थोडंसं पडून राहावं लागतं, आराम करावा लागतो, त्यावेळेस बी फोन घेता येत नाहीत मला. कधी कधी फोन बंद ठेवावा लागतो, कारण थोडंसं असं डोळा लागला की काय होतं, लगेच फोन येतो. म्हणून मी फोन पण थोडासा बंद करतो. त्यानंतर घरचे काही कामं इकडे तिकडे घरचं, अथवा एखाद्या वेळेस जावं लागतं काही औषधांना, अगर बाहेर जावं लागतं, कुणाचा कार्यक्रम असतो चालर चिल्लर, तो कार्यक्रम करावा लागतो, दिवस जातो. मला परत अजून चार साडेचारला परत मंदिरात यावं लागतं, म्हणजे पाच वाजेपर्यंत यावंच लागतं. तिथून पुन्हा तिथलं सफाई वगैरे साफसफाई करून पुन्हा तिथली आरती असते, सहा ते सातपर्यंत आरतीचं करावं लागतं. परत यायचं मला, पुन्हा काही खायचं पियचं काय बनवायचं का ते ठरवावं लागतं. जर भूक लागली तर खावायला तयार करायचं, मग थोडंसं खायचं, कसं तरी ते एक दोन तास तसे जातात. कुणीतरी येऊन बसतं माझ्या तिथं, मग त्यांना बोलावं लागतं, टाळता येत नाही. तितक्यात फोन येतो एखादा, त्या फोनवर काही वेळ जातो. आणि त्यानंतर मग लगेच नऊ वाजतात. नऊ वाजले की परत माझं जपाचं ते चालू होतं नऊ ते अकरापर्यंत. मग ते चालू झालं. मग मग मध्ये फोन बंद ठेवावं लागतं कधी कधी. कधी चालू ठेवला तरी मग एखादा समजा एखाद्याचं झालं जपमंत्र झाला तर घे एक दोन मिनटं सांगतो बाबा मी कामात अगर घेत नाही, बोलतो, लईच महत्त्वाचं असलं तर थोडंसं बोलतोय, बोलत नाही असं नाही. परत अजून अजून चालू असतं. म्हणजे माझे अकरा वाजतात जवळजवळ. मग अकरा वाजले की नंतर लगेच झोपण्याची तयारी करावी लागते. झालं, मग त्याच्यात असा वेळ निघून जातो. आता मग तुम्हीच सांगा, आता फोन कधी घेऊ मी, तुम्हाला काय बोलू आता, कारण माझ्या डोक्यात तेच चालू असतं. कारण आता श्रावण मास आहे, त्या त्या गोष्टी जी सांगितल्या तुम्ही ते तर करावं लागेल का नाही मला. मग असा दिवसभर असाच जातो माझा वेळ. म्हणजे असं हीच नाही ना, मला पाहिजे तेवढी विश्रांती नाही, काही नाही. आणि काय असतं, तुमच्या समस्या असतात बऱ्याच वेळेस, मग फोनवर वेळ जातो, पुन्हा मग काहीतरी टेन्शनबाज काही समस्या असतात. तरी मी बोलण्याचा प्रयत्न करतो, वेळ असेल तर बोलतो, बोलत नाही असं नाही, मी बोलतो ना, घेतो, देतो वेळ, बऱ्याच वेळेस देतो वेळ. पण काही काही मंडळीला वाटतं की मी आमचा फोन घेत नाहीत. आता ती समजा माझ्या टायमिंगमध्ये जर फोन आला माझ्याच ह्याच्यामध्ये, तर मला नाही ना घेता येत. ज्यावेळेस आता ती योगायोगच, तुम्हाला काय माहिती माझं काम संपलंय का नाही, ती तुम्हाला माहीत नसतं ना.
त्याच्यामुळं घोटाळा होतो. तरी मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही काही नाराज होऊ नका, कारण हे जे तुमच्यासाठीच करतोय मी जे करायला ते. तरी तुम्ही मॅसेज वगैरे करजा व्हॉट्सअपला, म्हणजे मॅसेज पाहता येईल मला, जसं मला जमन वेळ तसं बोलेल बी मी, सांगतो मग फोन करा वगैरे, मॅसेज पण करत असतो, मला वेळ असला की फोन करा म्हणत असतो. तुम्ही मॅसेज करा जा व्हॉट्सअपला, मला जसा वेळ भेटेल पाहणार आहे मी आणि प्रयत्न करणार आहे. तर एवढंच सांगायचं आज की एवढा काही राग मानू नका. खूप जण म्हणजे त्यांना वाईट वाटतं की मी फोन घेत नाही याचं. तर ही माझी अडचण सांगितली तुम्हाला, नेमकं का आहे ते. तर असो, काही तुम्ही जे मला फोन करता तुमचा फोन घेऊ शकत नाही याबद्दल मी क्षमा मागतो आणि हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.